नमस्कार. जीवनमूल्य व्यसनमुक्ती व निसर्गोपचार केंद्र धाराशिवच्या वतीनं आपणा सर्वांचं या जीवनमूल्य यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा मी स्वागत करतो. मित्रांनो, हे जीवनमूल्य यूट्यूब चॅनल आणि हे जीवनमूल्य व्यसनमुक्ती केंद्र आणि निसर्गोपचार केंद्र याची निर्मिती केलेली आहे एक उद्देश समोर ठेवून. ते म्हणजे यामध्ये दोन गोष्टी अंतर्भूत आहेत, ते म्हणजे अध्यात्म आणि आरोग्य. आज आपण पाहतो की आरोग्य म्हणजे त्यामध्ये दोन्ही आलं, शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य. आणि अध्यात्म म्हणजे आत्मअध्ययन, स्वतःला ओळखणं. या दोन गोष्टीचा प्रचार करण्यासाठी म्हणा किंवा या दोन गोष्टीच्या आधारे जीवनामध्ये अंतर्भूत व्हाव्या यासाठी हे जी चळवळ आहे, ही मुवमेंट आहे, चालू केलेली आहे. आपण पाहतो की आपलं जे जीवन आहे, आयुष्य आहे, हा एक प्रवासासारखा आहे. जसं प्रवासामध्ये आपण नेहमीच प्रवास करत असताना आपण म्हणतो की आपला प्रवास सुखाचा हो, हॅपी जर्नी, आपण ब्लेसिंग देतो नेहमीच, आपण शुभेच्छा व्यक्त करतो. एक काही घंट्याचा, काही दिवसाचा प्रवास असेल तर आपण त्याची इतकी तयारी करतो. परंतु हा जीवनाचा प्रवास आहे, हा आयुष्याचा प्रवास आहे. आणि हा जर प्रवास आयुष्याचा सुखाचा व्हायचा असेल तर, आनंदाचा व्हायचा असेल, सुखाचा व्हायचा असेल, या मार्गावर अडथळे तर येणारच. जीवन म्हटल्यानंतर सुख दुःख, हानी लाभ, जय पराजय, निंदा स्तुती, सर्दी गरमी या सर्व चढ उतार आयुष्यामध्ये येणार. परंतु हे सर्व होत असताना आपली जी मानसिक अवस्था किंवा आपलं शारीरिक आरोग्य जर आपले व्यवस्थित असेल तर आपण हा जीवनाचा प्रवास यशस्वीरित्या करू शकतो. नाही तर जसं प्रवासामध्ये एखादी गाडी जर रिपेअरला आली असेल आणि ती गाडी जर सारखं कुरकुर करीत चालत असेल व्यवस्थित चालत नसेल तर त्यामध्ये आपल्याला प्रवासाचं सुख मिळत नाही. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये जर हे शरीर आणि मन जर ठीक नसेल तर आपला हा प्रवास सुद्धा, आयुष्याचा प्रवास सुद्धा तितकाच खडतर आणि कठीण वाटतो. जीवन एक बोज बनतं, जीवन एक ओझं झाल्यासारखं वाटतं आणि मग माणूस कंटाळतो आणि मग निराश होतो, उदास होतो, डिप्रेशनमध्ये जातो आणि मग तो या जगामधून अकाली निघून जायचा प्रयत्न करतो, पलायनवाद स्वीकारतो, आत्महत्यासारखे जे विचार मनामध्ये यायला लागतात, आयुष्याचा खरा अर्थ आपण विसरून जातो, आयुष्यामध्ये काय करायचं, उद्देश काय हे विसरून जातो आणि घोर डिप्रेशन, मनाची अशी अवस्था होते की मन अगदी दुःखी, खिन्न. आणि ज्यावेळेस मन दुःखी होतं, डिप्रेशनमध्ये जातं, त्यावेळेस मनाच्या अनंत शक्ती आपण हरवून टाकतो. आणि म्हणून आपणाला आवश्यक आहे यासाठी आपलं जे स्वास्थ्य आहे, मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य हे दोन्ही ठीक ठेवणं. असं म्हणतात की स्वास्थ्यमेव सुखमूलम, म्हणजे संपूर्ण सुखाचा आधार आहे हे आपलं स्वास्थ्य आहे, म्हणजे आरोग्य. त्या आरोग्यामध्ये शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य दोन्ही. शारीरिक आरोग्य म्हणजे ठीक असेल, ठीक आहे असं कधी म्हणता येईल की ज्या वेळेस आपल्या शरीरामध्ये जे 8 प्रणाली आहे, त्या 8 प्रणालीमध्ये मुख्यतः आपल्याला माहित आहे की 8 फंक्शन्स, 8 प्रोग्राम आपल्या बॉडीमध्ये चालतात. ते म्हणजे श्वसन संस्था, पचन संस्था, श्रवण संस्था, त्यानंतर उत्सर्जन संस्था, मेंदूची विचार करणारे जे मेंदू आहे त्याची जी मेंदूची संस्था आहे, तसंच किडनी आहे, अशा प्रकारच्या 8 त्वचा आहे, हे सगळ्या शरीरामध्ये चालणाऱ्या संस्था आहेत, हृदय आहे. आणि ह्या सर्व संस्था आहेत आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित कार्य करत असतात. त्यावेळेस आपण मानतो की आपलं हे शारीरिक जे आरोग्य आहे ते व्यवस्थित आहे. यामधलं एकही निकामी असेल तर आपलं लक्ष वारंवार त्या अवयवाकडे किंवा त्या निकामी अवयवाकडे जात असतं. याप्रमाणे आपल्या तोंडामध्ये 32 दात आहेत. 32 दातामधला एक जरी दात पडला तरी जीभ सारखं ज्या पडलेल्या दाताकडे लागतं, त्याचा कमजोरी किंवा त्याची कमतरता आपल्याला जाणवत राहते, आपलं अटेन्शन सारखं तिकडे जातं.
त्याचप्रमाणे कोणतंही एक प्रकारचं आरोग्य कमी असेल तर आपलं ध्यान नेहमी त्याच्याकडे जातं. हे झालं शरीराचं. मनाच्या बाबतीत मनाचंही असंच आहे. ज्यावेळेस मनामध्ये आपल्या विचार जे आहेत ते श्रेष्ठ असतील, आनंदाचे असतील, प्रेमाचे असतील, सुखाचे असतील, शांतीचे असतील, पवित्रतेचे असतील, शक्तिपूर्ण असतील, तर आपण नेहमी उत्साही राहतो, नेहमी आनंदी राहतो, नेहमी खुश राहतो. याउलट जे विचार दुःखी आहेत, अशांत आहेत, तणावयुक्त आहेत, तर त्यामुळं आपण आपलं मन सुद्धा दुःखी राहतं आणि आपल्याला जीवन हे खडतर बोज वाटतं. ज्यावेळेस आपले विचार चांगले असतील, मन मन म्हणून म्हणतात आपल्याकडं की मन करारे प्रसन्न सारे सिद्धीचे कारण, मन चंगा तो कटौती में गंगा. असे मनाचे हे अद्भुत खेळ चालतात. मन एव मनुष्यना कारण बंध मोक्ष, म्हणजे मन हे माणसाच्या बंधनाचं आणि मोक्षाचं साधन आहे, कारण आहे. मनामध्ये येणारे प्रत्येक येणारा विचार, हा विचार कोणता आहे हे विश्लेषण आपल्याला करता आलं पाहिजे. सुखाचा आहे, दुःखाचा आहे. आणि मनाची सुखदुःखाची अवस्था यामध्ये आपण एकरस राहणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. पहा, यासाठी आपल्या शास्त्रामध्ये रामायणामध्ये सुंदर उदाहरण आहे. ज्यावेळेस रामाचा राज्याभिषेक होणार होता, रामाला राजगदीवर बसावं लागत होतं, बसायचं होतं, त्यावेळेस त्याला सांगण्यात आले की रामाचा आता अभिषेक होणार आहे, राजगादीवर बसणार आहे. आणि हे सगळं चालत असताना राज्याभिषेकाच्या पूर्वरात्री, पूर्वदिनी एक अद्भुत घटना घडली, अद्भुत घटना घडली आणि अचानक सांगण्यात आलं की राज्याभिषेक होणार नाहीये, तर नेक्स्ट डे पासून, दुसऱ्या दिवसापासून 14 वर्ष वनवास. आता या प्रसंगी सर्वसामान्य माणसाची अवस्था काय झाली असती, किती हल्ला गोळ माजला असता, सामान्य मनुष्याचे हाल काय झाले असते, किती विचारामध्ये झालं असतं, किती विचाराचे चक्र चालले असते, गोंधळलेली अवस्था झाली असती. परंतु त्या रामाने ही जी अवस्था आहे, हे जे प्रसंग आहे, हा चॅलेंज आहे, स्वीकारलं आणि माता पित्याची आज्ञा शिरसावंद मानून त्यांनी वनवासाची तयारी केली.
पितृ आज्ञा, मातृ आज्ञा हे आपलं कर्तव्य समजून 14 वर्ष वनवासाची तयारी करून त्यांनी प्रस्थान केलं, ताबडतोब वनगमन केलं. ही आहे मनाची एकरस अवस्था. नाहीतर सर्वसामान्य माणसं सुखामध्ये पगळून जातात, सुखामध्ये अगदी विसरून जातात आणि दुःखामध्ये, डिप्रेशनमध्ये जातात. या दोन्ही अवस्था, क्योंकि कारण कोणतीच गोष्ट या जगामध्ये स्थिर नसते. प्रत्येक क्षण हा परिवर्तनशील आहे. आत्ताचा जो क्षण आहे तो पुढचा क्षण आहे, त्याच्यामध्ये होणाऱ्या ऍक्टिव्हिटीज ह्या वेगळ्या असतात. त्यामुळं मनाच्या ह्या भिन्न भिन्न अवस्था असतात. त्या सर्व आयुष्याच्या सर्व प्रसंगामध्ये आपण जर सर्व साक्षी झालो, सर्व ज्ञान आपण या गोष्टीचं ठेवलं, भान ठेवलं, तर आपण एकरस राहू शकतो आणि आपल्याला जेवढे दुःखाचा परिणाम आपल्या आयुष्यावर तेवढा मनावर पडणार नाही किंवा सुखामध्ये आपण भांबावून जाणार नाही किंवा आपल्याला अहंकारही येणार नाही. कारण ज्यावेळेस माणसापाशी सर्व काही असतं त्यावेळेस मनुष्याला अहंकार असतो, पदाचा, पैशाचा, प्रतिष्ठेचा, सत्तेचा, संततीचा, संपत्तीचा अभिमान माणसाला लवकर येण्यास वेळ लागत नाही. परंतु ज्यावेळेस हे सगळंच हे दुरावतं त्यावेळेस त्याला दुःख होणं ही फार लवकर जाणवतं. आणि म्हणून आयुष्याच्या प्रत्येक घटनेमध्ये समसमान राहणे ही मनाची खरी अवस्था आहे. आणि असं समजून जीवनातली आव्हानं स्वीकारून पुढे गेलं तरच आपला जीवनाचा जो प्रवास आहे यशस्वीरित्या होतो आणि आपण स्वतःचंही जीवन एक प्रेरक ठरतं आणि इतरांसाठी आपण एक प्रेरणा बनून राहतो. आता मोठे मोठे प्रसंग कुणाच्या आयुष्यामध्ये नाही येतात. सर्व मोठे साधू, संत, महात्मा, पुरुष सर्वांचे आयुष्य जर पाहिलं तर हे अगदी खडतर दुःखानं, दुःख सुख दुःखाने असं भरलेलं आहे. कृष्णाच्या बाबतीत तेच झालं. अगदी जन्मताच त्याचा प्रवास सुरू झाला, तो जन्म कारागृहामध्ये झाला. त्यानंतर त्याच्यावर अनेक प्रसंग आले, अनेक वेळेस मारण्याचा प्रयत्न झाला, कितीतरी प्रसंगाला सामोरं जावं लागलं. अशा अवस्थेमध्ये सर्व काही सांभाळून विश्वाला सर्व एक आदर्श रूपानं त्याचे व्यक्तिमत्व साकारले.
हे असेच अगदी शास्त्रकालीन नाहीये, तर अगदी अलीकडच्या काळातही अशा अनेक व्यक्ती होऊन गेल्या की ज्यांनी फक्त आपल्या मनाला ट्रेन करायचा प्रयत्न केला. आणि म्हणून म्हणतात की मन करारे प्रसन्न सारे सिद्धीचे कारण, मन को साधो. मग यासाठी ही एक दिवसाची गोष्ट नाही. मन साधण्यासाठी, मनाची ही अवस्था करण्यासाठी काही साधना करावी. एवढं सहज नाहीये. मी बोलतो लगेच आपली अवस्था झाली असं होणं शक्य नाही. यासाठी अनेक दिवस यासाठी प्रयत्न करावा लागतो. त्यासाठी अभ्यास पाहिजे. म्हणून म्हणतात की करत करत अभ्यास जडमती होय सुजान, रस्सी आवत जावत सील पर पडे निशान. अनेक प्रयत्न करून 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 नंतर प्रयत्नांती आपल्याला प्रारब्ध आपल्याला प्राप्त होतं. आणि म्हणून प्रयत्न करणं हे आपल्या हातात असतं. सफलता कधी मिळेल हे नियतीच्या हातात असतं. आणि म्हणून कोणत्याही प्रसंगी निराश न होता प्रयत्न करत राहणं हे आपलं काम असतं. आणि म्हणून या ठिकाणी हे मी का सांगतो, हे आयुष्यामध्ये खूप आवश्यक आहे. आज मनुष्याचं जीवन धक्काधक्कीचं जीवन होत चाललेलं आहे. आज भले कितीतरी सुखाची साधनं उपलब्ध आहेत, परंतु मनुष्य सुखी नाही आहे. आज कितीतरी हॉस्पिटल्स आहेत, तरी नवीन नवीन रोग आणि रोग्यांची संख्या वाढत आहे. एकही हॉस्पिटल असं नाही की ज्या ठिकाणी पेशंट कमी आहे, लाईन लावून बसलेले आहेत. एक दीड दीड तास वेटिंग डॉक्टर्स समोर असतं. अनेक दवाखाने भरलेले आहेत. मग कशासाठी एवढे साधनं, एवढे शोध लागतात, एवढं उपलब्ध असतानाही आपण एवढे रोगी का आहोत, त्याचा आपण कधी विचार करत नाही. त्याचं मूळ काय आहे, मुळापर्यंत जायचा आपण कधी प्रयत्न करत नाही. आपण त्या जसं प्रवाह चाललेला आहे त्या प्रवाहाच्या दिशेने वाहत जातो आणि मग एक दिवशी तीच अवस्था होते की जी शेवटी एका साधारण मनुष्याची होते. आणि म्हणून त्या गोष्टी आपण विचार केला पाहिजे की आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये, आज मी या ठिकाणी बोलतोय, मी काही डॉक्टर नाही, परंतु मी माझ्या गत 12 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत माझ्यावर.
आरोग्याच्या बाबतीत अनेक प्रयोग केले. 15-20 दिवस उपवास केला, पाण्यावर केवळ, अनेक प्रकारच्या फळावर राहिलो, भाज्यावर राहिलो, अनेक प्रकारचे शरीरावर प्रयोग केले, माती, पाणी, हवा, निसर्गोपचार सगळ्या गोष्टी केल्या, सर्व काही केलं. आणि 10 वर्षाच्या या यात्रेमध्ये मी आरोग्यासाठी खूप काही प्राप्त केलं आणि आज मी तुमच्यासमोर या ठिकाणी बोलत आहे, कारण माझा अनुभव बोलतोय. गेली 12 वर्ष एक तप ज्याला आपण म्हणतो, या 12 वर्षामध्ये एकदाही कोणत्याही दवाखान्यामध्ये गेलेलो नाही, कोणतीही गोळी नाही, इंजेक्शन नाही, औषध नाही, लॅबोरेटरी टेस्ट नाही आहे, कुठल्याही प्रकारचं मेडिकल ट्रीटमेंट घेतलेली नाही. मी माझ्या कॉन्फिडन्सने हे आज आपल्यासमोर सांगतो आणि त्याच आधारे मी आपल्यासमोर आज बोलत आहे. कारण आज फार मोठा भ्रम झालेला आहे की आज काही झालं की दवाखाना, काही झालं की दवाखाना, आपण लगेच डॉक्टर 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 करतो. डॉक्टरला आपण भगवान कोणी बनवलं? आपणच बनवलं. म्हणून आणि डॉक्टर डॉक्टर करून आपण त्यांच्या मागे पळतो, त्या बिचाऱ्यांना त्यांच्याही पुढे एवढी मोठी गर्दी असते, त्यांनाही याचं कामाचं टेन्शन येतं आणि आज त्यांचंही स्वास्थ्य बिघडत चाललेलं आहे. आपणाला सांगायला हरकत नाही की जगातले 53% डॉक्टर रोगी आहे, संपूर्ण स्वास्थ्य नाही. आज क्वचितच एखादा डॉक्टर आहे की जो विदाऊट गोळ्या, औषध, टॅबलेट्स आपलं जीवन जगत आहे. म्हणून ही एक मार्ग आहे, निरोगी राहण्याचा एक मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे या ठिकाणी आपली जीवन पद्धती, आपली लाईफस्टाईल, आपले आहार, विहार, विचार, सकारात्मक जीवनशैली, हे सर्व त्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत होतात. आणि म्हणून ह्या संदेश देण्यासाठी मी आज एक छोटीशी मुवमेंट श्री गणेशा केलेला आहे. ते म्हणजे आपल्या शहरामध्ये असणाऱ्या मध्यवर्ती ठिकाणी जिल्हा कोर्टासमोर छोटंसं एक व्यसनमुक्ती आणि निसर्गोपचार केंद्राची सुरुवात केलेली आहे. कारण आज मी पाहिलं की समाजामध्ये आज सगळ्यात मोठे प्रॉब्लेम म्हणजे व्यसनाचा आहे, व्यसनाधीनता आहे. आज प्रत्येक घरामध्ये, घराघरामध्ये एक तरी व्यक्ती व्यसन करतो. कमीत कमी तंबाखू, बिडी, सिगरेट, दारू, तंबाखू, कशाच तरी व्यसन चालूच असतं. हे व्यसनाधीन होऊन माणसाचं आयुष्य जे असतं ते अगदी लयाला जातं. आपलं माहिती आहे, उदाहरण वर्णन करायची गरज नाही. व्यसन आणि विकार आणि रोग, रोग आहे ते रोग बी आज बळावत आहेत. असं कोणताही मनुष्य आज आपल्याला भेटत नाही की जो रोगी नाही. प्रत्येकाला काही ना काही रोग लागलेले आहे. त्यातले त्यात शुगर, BP, thyroid, paralysis, संधिवात, हे सगळे रोग आज बळावत आहेत. प्रत्येक मनुष्य कुठल्या ना कुठल्या रोगाने ग्रासलेला आहे. मग अशा अवस्थेमध्ये आपण काय करायला पाहिजे? यावेळेस आपल्याला गोळ्या, औषध, इंजेक्शनाची गरज त्यापेक्षाही जास्त गरज आपल्याला योग्य ज्ञानाची आहे आणि ते योग्य ज्ञान मी आपल्याला देण्याचा प्रयत्न करतोय या माध्यमातून. ज्याप्रमाणे माझं जीवन गेली 10-12 वर्षामध्ये आरोग्याच्या बाबतीत सुव्यवस्थित झालेलं आहे, कारण 12 वर्षापूर्वी मीही असाच रोगी अवस्थेमध्ये होतो, परंतु गेली 12 वर्षात मी संपूर्ण निरोगी आयुष्य जगतो. संपूर्णपणे आज सुखाची झोप आहे. असं म्हणतात की आपल्या भारताचे पंतप्रधान ज्यावेळेस रात्री झोपतात नरेंद्र मोदी साहेब, ते केवळ 2 मिनिटाच्या आत त्यांना झोप लागते. कारण एवढी देशाची मोठी जबाबदारी असताना सुद्धा तो माणूस एवढ्या निश्चिंतपणे झोपतो. ही अशी प्रत्येकाची अवस्था असायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे मी सुद्धा रात्री किती जरी थकलो तरी अवघ्या 2 ते 3 मिनिटाच्या आत झोपून जातो. हे आपल्या झोपेवर, आपल्या सर्व गोष्टीवर आपलं नियंत्रण असेल तर आपलं स्वास्थ्य कधीही बिघडणार नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी मी प्रत्येक बाबतीत मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला कोणताही विषय असू दे, कोणताही आजार असू दे, कोणतीही मनाची स्थिती असू दे, कोणताही आपल्याला प्रॉब्लेम असू दे, हा मी माझ्या परीनं प्रामाणिकपणे या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न करतो. आता हे केवळ काही हे सगळं चाललंय हे काही आर्थिक कारणासाठी नाही आहे, पैशासाठी नाही आहे चाललं. पैसा हा दुय्यम आहे, कारण पैसे मिळवण्याचे अनेक साधन आहेत, परंतु हे केवळ आणि केवळ फक्त मानसिक समाधान, जे मला प्राप्त झालं, जे मला मिळालं ते इतरांना प्राप्त व्हावं. जे जे आपणासी ठावे ते ते सकळाशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. हे सगळं साधू संतांनी शास्त्रांनी सांगितलेलं आहे. त्या उक्तीप्रमाणे त्याच्यामधून काय मिळतं, त्यामधून मला एक मानसिक समाधान मिळतं. मी आज अनेकांना, अनेक व्यक्तींना या मार्गावर चालवण्याचा प्रयत्न केला. अनेकांचे रोगही निघून गेलेले आहेत, ते लोकही स्वस्थ जीवन जगत आहेत. अशी उदाहरणं मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये अनेकांचे इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. आपण माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं, त्यामध्ये आपणाला दिसेल की बरेचसे पेशंट म्हणा किंवा जे व्यक्ती आहेत त्यांनी कशा पद्धतीनं या मार्गावर चालून आपलं निरोगी आयुष्य ते जगायला लागलेले आहेत. त्यांचे रोग नाहीसे झालेले आहेत, ते आज निरोगी आयुष्य जगत आहेत. आणि म्हणून ही ज्योत से ज्योत जगाते चलो, ही जी आरोग्याची गंगा आहे, ही आरोग्याची गंगा आपल्या इथं वाहायला चालू झालेली आहे. आणि म्हणून प्रत्येकाने, कारण काय आहे तर किती जरी दुसऱ्याने आपल्याला फॅसिलिटी दिल्या, शेवटी आपलं आयुष्य आपल्याला जगावं लागतं, आपलं दुःख आपल्याला सहन करावं लागतं. लोक दवाखान्यात घेऊन जातील, परंतु रोगाचं दुःख आपल्याला सहन करावं लागतं. लोक सगळे फॅसिलिटी देतील, परंतु आतमधली अवस्था, असहाय्य अवस्थेचं पीडा, मनाची पीडा, शरीराची पीडा ही आपल्याला सहन होते. लाचारी आपल्याला सहन करावी लागते, पत्करावी लागते. परावलंबी जीवनाचा आपल्याला लाज वाटायला लागते, ते बी आपल्यालाच वाटते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण आपल्या आरोग्याचा शिल्पकार किंवा आपण आपल्या आरोग्य आपल्या हातात आहे, मेरा स्वास्थ्य अपनी मुट्ठी में, म्हणून आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत, आपणच आपलं आरोग्य नीट करू शकतो. जगातला कुणी मनुष्य आपलं आरोग्य, दुसरा मनुष्य आपलं आरोग्य नीट नीट करू शकत नाही. कारण माझ्या आरोग्याची मला जेवढी चांगल्या प्रकारे माहिती आहे, माझ्या शरीराची जेवढी चांगल्या प्रकारे मला माहिती आहे, तेवढ्या दुसऱ्याला कुणालाही माहिती नसते. त्यामुळं आपल्या सवयी, आपली झोप, आपलं जीवन, आपलं जागरण, आपली प्रत्येक गोष्ट ही स्वतःला माहीत असते आणि त्यामध्ये आपल्याला आपण बदल घडवू शकतो. आणि बदल घडवायचा त्यासाठी पाहिजे सत्यज्ञान. म्हणून अशा प्रकारच्या नवीन नवीन रोजच्या व्हिडिओद्वारे मी आपणाला हे जागृत करायचा प्रयत्न करेन. आणि आपण जर समजा नवीन असाल तर या व्हिडिओ चॅनलला, या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि आपणाला जर ही माहिती योग्य वाटली असेल तर इतरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. आणि या ठिकाणी हा जो उपक्रम चाललेला आहे अनेकांना व्यसनमुक्त करण्याचा आणि प्रत्येकाला निरोगी जीवन उपलब्ध करून देण्याचा आणि औषध विरहित एक जीवन प्रणाली किंवा एक विचारधारा तयार करण्याचा हा प्रयत्न आहे. तर यासाठी आपलंही सहकार्य आवश्यक आहे. आपण याचा जरूर लाभ घ्यावा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आजच्या निमित्तानं या ठिकाणी कसा वाटला व्हिडिओ निश्चितपणे आपण कॉमेंट करावे आणि आपणाला ज्या समस्या असतील, काही प्रॉब्लेम असतील तर आपण ज्यावर आपल्याला माहिती हवी असेल तर आपण नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याबद्दल विचारावं, त्यानुसार व्हिडिओ बनवला जाईल आणि आपणापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहील. तर आजच्या पुरते या ठिकाणी इथंच थांबूया. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण पाहत राहा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, निरोगी राहा, मस्त. धन्यवाद. ओम शांती.